मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याही संदर्भाने म्हणा किंवा इतरांच्या संदर्भाने आपल्यालाही बरेचदा डिप्रेशन आले असेल किंवा घरातील व्यक्ती खूप डिप्रेस आपल्याला दिसत असतील, बऱ्याच दिवसापासून निराशा त्यांच्यात निर्माण झालेली असेल, स्वतःला एकटं एकटं त्या ठेवत आहेत किंवा खूप मोठी भीती त्यांच्या मनामध्ये दडलेली आहे, इतरांशी ते संवाद साधत नाही, एकटे राहतात, कार्याच्या ठिकाणी पण जातात, पण कार्य करून आल्यानंतर किंवा नोकरी व्यवसाय आटोपल्यानंतर घरी येतात तर घरी एकटे स्वतःला कोंबून ठेवतात किंवा एकटे राहतात. घरातील मंडळी अशा व्यक्तीबाबत चिंतातूर असतात की या व्यक्तीवर उपाय काय करायचा. आपल्याही संदर्भात असे घडत असेल तर आपल्यालाही लक्षात येत नाही की उपाय या व्यक्तीच्या संदर्भाने काय करावा. तर मित्रांनो, उपायाच्या अनुषंगाने आपण या गोष्टी नक्कीच केल्या पाहिजे. अशा व्यक्तीच्या संदर्भाने आपण सतत बोलत असतो की ही व्यक्ती बोलत नाही, तुम्ही बोलायलाच पाहिजे, तुमचं बोलणं खूप कमी झालेलं आहे, तुम्ही खूप एकटे राहता आणि सतत एकटेपणा तुमच्यातील वाढत आहे, तुम्हाला नक्कीच भीती आहे, तुम्ही खूप निराशामध्ये गेलेले आहात, तू खूप निराश वाटतो, तू खूप चिंतातूर वाटतो, तुला असं करायला नको, तू नीटपणे दुसऱ्यांशी संवाद साधायला पाहिजे, मित्रमंडळीसोबत बोलायला पाहिजे, तू कार्यक्रमाला जायलाच पाहिजे, कार्यक्रमातील व्यक्तीसोबत तू नीटपणे बोलायलाच पाहिजे. मित्रांनो, असे वारंवार त्या व्यक्तीला आपण सांगत असतो, पण या वाक्यांनी, या म्हणण्यानी त्या व्यक्तीमध्ये कुठलाही बदल होत नाही. कारण मित्रांनो, या वाक्यांमध्ये नकारार्थी भाव आहे किंवा टोचणारा भाव आहे. तर आपण निश्चितपणे सकारात्मक वाक्य किंवा भाव, भावना या विचारात आणल्या पाहिजे. त्या व्यक्तीबाबत असे विचार आपण जोडले पाहिजे किंवा म्हटले पाहिजे, असे वाक्य उच्चारले पाहिजे की ती व्यक्ती आपल्याला एखाद्या व्यक्तीसोबत नमस्कार घेताना दिसत आहे तर म्हटले पाहिजे की छान, आज तुम्ही छान दिसत आहे किंवा आज छान तुम्ही संवाद साधला. जवळच्याच व्यक्तीला ताई, दादा असा जरी शब्द या व्यक्तीकडून निघत असेल तर आज खूप तुम्ही कॉन्फिडंट वाटत आहे, तुमच्यात खूप आत्मविश्वास दिसत आहे. थोडा चांगला आपण ड्रेस विअर केला अशा व्यक्तींनी तर म्हणायला पाहिजे की खूप सुंदर दिसत आहे आणि रोजच्यापेक्षा छान बदल आपल्यात झालेला आहे. तुम्ही छान बोललात, तुम्ही सुंदर दिसत आहे किंवा तुमच्यात बदल दिसत आहे, असे जर आपण वाक्य नक्कीच अशा व्यक्तीच्या संदर्भाने वापरू तर थोडा थोडा आत्मविश्वास या व्यक्तीमध्ये निर्माण होईल. कारण मित्रांनो, व्यक्ती एकटी राहत आहे, एकटेपणा तिला आवडत आहे, तर आपण समजावे की त्या व्यक्तीमध्ये भीती दडलेली आहे, या व्यक्तीचा आत्मविश्वास कमी झालेला आहे. तर सकारात्मक वाक्यरचना करून, विचार करून या व्यक्तीसोबत जेव्हा आपण संवाद साधू तर नक्कीच त्यांच्यामधला आत्मविश्वास हा वाढायला लागेल. आणि असा प्रयत्न आपण वारंवार करणे खूप आवश्यक आहे, कारण ही भीती, हे डिप्रेशन, ही निराशा बऱ्याच दिवसापासून त्या व्यक्तीमध्ये आहे. तर तेवढाच प्रयत्न आपण सुद्धा त्या व्यक्तीसाठी करणं खूप गरजेचं आहे. जेव्हाही आपण प्रयत्न करणे वाढवू तर नक्कीच आपल्याला समोरच्या व्यक्तीमध्ये बदल झालेला दिसून येईल. मित्रांनो, अशाच पद्धतीने जीवनाला सजगपणे आपण बघितलं पाहिजे. हे विचार, ही माहिती आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.